वाशी येथे वैकुंठवासी हरिभक्तपरायण एकनाथ बुवा थोवडे महाराज यांच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर सालाप्रमाणे यावर्षी तीस मे ते पाच जून अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. अखेरच्या दिवशी वाशी शहरातून मोठ्या उत्साहात भाविक भक्तांनी दिंडी काढली. यानंतर सप्ताहातील काल्याचे कीर्तन श्री गुरु प्राध्यापक बाळासाहेब महाराज, ज्ञानेश्वर माऊली देहूकर, जगद्गुरू तुकाराम महाराजांचे विद्यमान वंशज पंढरपूर यांनी विश्वाचा जनिता म्हणे येशुदेवी माता, ऐसा भक्तांचा अंकित लागे तशी लावे प्रीत या तुकोबांच्या अभंगावर चिंतन केले. यावर्षी महिलांचा दांडगा सहभाग दिसून आला. शांताबाई माने, वर्षा चव्हाण, राजनंदिनी शेरकर, वैशाली जगताप, शकुंतला महामुनी, सविता परमेश्वर चेडे, कमल राऊत तसेच बाळासाहेब उंदरे, स्वराज जगताप, मुरलीधर जगताप, अंकुशराव महामुनी, सतीश जगताप, माळी बंधू तसेच चेडे देशमुख व उंदरे देशमुख, कवडे देशमुख महिलांनी मोठ्या प्रमाणात तसेच पुरुष भक्तांनी अत्यंत उत्साहात सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. विशेष म्हणजे थोबडे महाराजांचे वंशज शंकर महाराज थोबडे व त्यांच्या सर्व परिवाराने अहोरात्र कष्ट घेऊन सर्वांच्या सहकार्याने यशस्वीपणे सप्ताह उत्साहात दिमाखात पार पाडला. याबद्दल वाशी तालुक्यातून त्यांचे कौतुक केले जात आहे.
यशोदेच्या बाबतीत करतात आणि असा तो भक्ताच्या अंकित राहणारा परमात्मा आहे असं महाराज या अभंगातून सांगतात. ऐसा भक्ताचा अंकी लागे तैसी लावे. भक्ताच्या ठिकाणी असणारं भक्तिप्रेमच देव पाहतो. मग तो लहान आहे का मोठा आहे, शहाणा आहे का अशा प्रकारचा अडाणी आहे, गरीब आहे का श्रीमंत आहे, स्त्री आहे का पुरुष आहे, हे काही देवाला पाह त्याची गरजच नाही त्याला काही. तर हे काही पाहत नाही कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या वर्णाचा, काय आहे कसा आहे, काहीच नाही. अशा प्रकारे एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे, व्याधस्याचरणं ध्रुवस्य च वयो विद्या गजेंद्रस्य का का जातिर्विदुरस्य यादवपतेरुग्रस्य किं पौरुषम् कुब्जाया कमनीय रूपमधिकं किं तत्सुदाम्नोर्धनम् भक्त्या तुष्यति केवलं न तु गुणैः भक्तिप्रियो श्रीहरिः. श्रीहरीला एका भक्तीशिवाय दुसरं काही प्रिय नाही, एक भक्तिप्रेमाशिवाय दुसरं काही जाणत नाही. हे सांगत असताना त्याला व्याधाचं आचरण त्याने पाहिलं नाही, त्याचबरोबर ध्रुव बाळाचं वय पाहिलं नाही, सुदाम्याचा दरिद्रीपणा पाहिला नाही, कुब्जेचं रूप पाहिलं नाही, ह्या कुणाचंच काही पाहिलं नाही. मग पाहिलं काय? फक्त एक भक्तिप्रियो श्रीहरी.